श्री साई सेवा शिक्षण प्रसारक मंडळ संचालित श्री.महादेव बाबुराव चौघुले महाविद्यालय व राष्ट्रीय सेवा योजना विभाग यांच्या विद्यमाने आज आमच्या कॉलेजमध्ये ग्रंथ दिंडी हा कार्यक्रम साजरा केला. मला या कार्यक्रमात खूप आवडले. शाळेत फक्त एका पुस्तकात मी हे वाचलं होतं की ग्रंथदिंडीसारखाही प्रकार असतो, पण आज मी हा प्रत्यक्षात अनुभवला. मला खूप आनंद वाटले. यामध्ये आपल्या भारतात असलेले सर्व प पौराणिक ग्रंथ, साहित्य, त्याचबरोबर आपल्या भारतीय संविधान असे अनेक पुस्तके होती. काही पुस्तके तर मी बघितलीसुद्धा नव्हती, ते आज या ग्रंथदिंडीमध्ये मला पाहावयास मिळाली. म्हणून मी माझ्या सर्व प्रा प्राध्यापक, आमच्या कॉलेजचे प्राचार्य, त्याचबरोबर संस्थेचे सर्व पदाधिकारी यांना thank you बोलते की त्यांनी आजचे हे कार्यक्रमाचे आयोजन केले व आम्हा सर्व विद्यार्थ्यांना यात प्रत्यक्षरित्या सहभाग मिळाला. त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद करते. Thank you. Jai Hind.
Shri Mahadev Baburao Chougule college from T Y B Com class. मैं N S S volunteer Ragini Jaiprakash Rajbhar, N S S national Seva national service scheme. आज हमारे कॉलेज में ग्रंथ दिंडी मनाया गया और इसमें हमारी सारी टीम, हमारे प्राचार्य, हमारे ट्रस्टी, हमारे प्रोफेसर विठ्ठल दिवेकर सर यहाँ पर उपस्थित हैं और सभी ने साथ में हमें बहुत सपोर्ट किया. इसी तरह हमने इस कार्यक्रम को पूरा किया. धन्यवाद.
साई सेवा शिक्षण प्रसारक मंडळ भिवंडी संचालित श्री.महादेव बाबुराव चौघुले महाविद्यालय, श्री इंद्रमल बाबुराव चौघुले लॉ कॉलेज तसेच श्री पंडित बाबुराव चौघुले कॉलेज ऑफ फार्मसी यांच्या वतीने विद्यापीठाच्या नवीन शैक्षणिक धोरण धोरणानुसार आज आपण इथे ग्रंथदिंडी आमच्या संस्थेमार्फत, आमच्या तिन्ही कॉलेजमार्फत काढण्यात आलेली आहे. यामध्ये सगळ्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला आणि पुस्तकी ज्ञान एवढंच महत्त्वाचं नाही, त्यापेक्षा टेक्निकल ज्ञान हे महत्त्वाचं आहे. त्याला अनुसरून विद्यापीठाच्या परिपत्रकाला अनुसरून आणि आमच्या एन एस एसच्या विद्यार्थ्यांनी आणि ग्रंथालयाच्या वतीने आम्ही इथे ग्रंथदिंडी काढलेली आहे. आज सगळ्या विद्यार्थ्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि या ग्रंथदिंडीचा पूर्णपणे आनंद घेतला. आमचे सगळे विद्यार्थी, सगळे शिक्षक यांच्या वतीने आणि विद्यापीठाच्या वतीने तसेच विद्यापीठाच्या अंतर्गत येणाऱ्या राष्ट्रीय सो सेवा योजन योजना यांच्या वतीने आणि सगळ्या तमाम विद्यापीठाच्या ॲफिलेटेड कॉलेज म्हणजे संलग्न कॉलेजच्या ग्रंथालयामार्फत मी सगळ्यांना अभिनंदन करतो आणि आमचं ग्रंथदिंडी चांगल्या प्रकारे नियोजन झालं आणि विद्यार्थ्यांनी सगळ्यांनी सहभाग घेतला, यामुळे मी सगळ्या शिक्षकांचं, विद्यार्थ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री साई सेवा शिक्षण प्रसारक मंडळ संचलित श्री महादेव बाबुराव चौगुले वरिष्ठ महाविद्यालय आणि राष्ट्रीय सेवा योजना तसेच ग्रंथालयाच्या विभागातर्फे आज ग्रंथदिंडीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्यामध्ये सर्व शिक्षक विद्यार्थ्यांनी चांगल्या पद्धतीने सहभाग घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडलेला आहे. त्याकरिता मी सर्वांचे धन्यवाद मानते. जय हिंद.